नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण वेळेवर झटपट होणारे उत्तप्पे बनवणार आहोत. तर त्याकरिता मी इथे एक बाउल घेतलं आणि एक बाउल रवा घेतला बारीक असा. तो पहिले आपण एका वाट्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटी वाटीने दही घेतलं, ते टाकून आणि मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आता याची पातळसर अशी, एकदम पातळ पण नाही आणि एकदम गाळी पण नाही, अशी पेस्ट बनवून अर्धा घंट्याकरता हे ठेवून देऊया. आता आपण हे झाकून ठेवून देऊया अर्धा घंटा करता. आता आपण पाहून घेऊया अर्ध्या घंट्यानंतर पीठ छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये दही पाणी टाकून आपण छान एकसंध करून घेतलं होतं. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकून पुन्हा आपण ते छान घोटून घेऊया, म्हणजे एकत्र करून घेऊया. आणि याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची, एकदम पातळही नाही आणि एकदम जाड पण नाही. ठीक आहे. मी या ठिकाणी उत्तप्प्यावर टाकण्याकरता टोमॅटोचे छान छोटे छोटे काप करून घेतले, गाजराचा किस, त्यानंतर सांबार, पुन्हा जिरे आणि कांदा, हे सगळं बारीक करून घेतलं आपण, ते टाकणार आहोत. आणि थोडी मिरचीचे काप पण घेते, लागले तर ते पण आपण थोडे टाकू, लहान मुलांच्या हिशोबाने टाकायचे. आता मी इथे पॅन गरम करून घेतलाय छान, त्यावर आता पहिले थोडं तेल टाकून घ्यायचं छान. आणि आता आपण सारण टाकायला घेऊ. एकदम जाडं नाही आणि एकदम पातळ पण नाही आपलं सारण, आणि इथे पण एकदम जाडं पातळ ठेवायचं नाही, थोडं मीडियम असं बस, जास्त स्प्रेड नाही करायचं. सर्वप्रथम आपण याच्यावर कांदा टाकून घेऊ, थोडा थोडा कांदा पसरून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो, गाजराचा किस आणि झटपट होणारे उत्तप्पे खूप छान लागते. थोडे आणखी टोमॅटो टाकते, टोमॅटोने आणखी छान वाटते. आणि सांबार, थोडं जिरा आणि छान तेल टाकून घेऊया थोडं.
आता आपण ही प्लेट झाकून ठेवली होती, आपण ते काढून घेऊया प्लेट. पाहू शकाल आपला छान उत्तप्पा शिजत आलेला आहे. त्यावर थोडं वरतून अजून मीठही टाकू शकता, तुम्हाला तिखट टाकू वाटलं तर तिखट पण टाकायचं थोडं. मी मीठ टाकते फक्त, लहान मुलांच्या हिशोबाने करते आहे. थोडं तिखट आणि थोडी धने जिरेची पूड टाक आणि थोडं शिजू द्यायचं. आता आपण हे पलटून घेऊया. तर इझिली निघतो, बघू शकाल. दुसऱ्या साईडने थोडा शिजून घेऊया, पुन्हा आपण झाकून ठेवून घेऊया. आता आपण दुसरी कडून पण ती प्लेट काढून घ्यायची आणि छान तो उत्तप्पा आपला काढून घेऊया. पाहू शकाल छान शिजलेला आहे आपला उत्तप्पा आणि झटपट होणार आहे आणि खूप छान लागतो. मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचा दोन्हीकडून, शिजवला जातो म्हणजे तो छान, एकदम हाय फ्लेमवर नाही करायचा. तर आपला उत्तप्पा झाला, मी तो प्लेटमध्ये काढू. पहा किती छान दिसत आहे. मी पूर्ण करून घेते या ठिकाणी. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपले गरमागरम उत्तप्पे तयार झाले छान. पाहू शकाल दोन्हीकडून छान भाजून घेतले, शिजून घेतले आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा झटपट असे उत्तप्पे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.